तर समोरून जर पाहिलं तर रेतीवाले उमेदवार कोणाचे कोणाचे रेतीवाले उमेदवार, दोन नंबरवाले, रेशनवाले, ही शहरामध्ये गुंडगिरीवाले, दहशतगिरीवाले. आणि तुम्हाला सांगतो, ज्या ज्या शहरांमध्ये अशा प्रकारच्या प्रवृत्ती राजकारणात दोन नंबरचा पैसा कमवून व्हाईट कॉलर ज्याला आपण म्हणतो की आव आणून त्या सर्वसामान्य लोकांवर राज्य करण्याचा जिथं जिथं प्रयत्न करता आहे तिथं तिथं जनता आतल्या आत एकटं होताना दिसतंय. रोहित दादा, तुम्ही चिंताच करू नका. दोन तारखेला दोन नंबरच्या आमच्या उमेदवार साधनाताईंना मत द्यायचं, हा दोन नंबर चॉईस करायचा का दोन नंबर धंदेवाल्याचा दोन नंबर चॉईस करायचा? जर आमच्या दोन नंबरवाल्या ताईला साधनाताईंना दोन अनुक्रमांकावर जर तुम्ही निवडून दिलं तर हे शहर एक नंबर आल्याशिवाय राहणार नाही. आणि जे दोन नंबरचे धंदे करतात, जर त्यांना तुम्ही निवडून दिलं, त्यांना एक नंबरला आणलं तर या शहराचा भकास झाल्याशिवाय पुढच्या काळात राहणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.